आज आपण बोलणार आहोत भारत आणि पाकिस्तान यांच्यातील एका ऐतिहासिक आणि भावनिक सीमारेषेवर, म्हणजेच वाघा attari border. ही बॉर्डर म्हणजे फक्त एक रेष नाही, तर इतिहास, भावना, देशभक्ती आणि भारत पाकिस्तान संबंधांचं एक प्रतीक आहे. याचबरोबर अलीकडे ही बॉर्डर बंद झाल्यामुळे दोन्ही देशांमधील व्यापारी संबंधांवर याचा काय परिणाम झाला, त्याचबरोबर सांस्कृतिक आणि धार्मिक परिणाम कसा होत आहे, चला तर मग जाणून घेऊया या सविस्तर गोष्टींचा आढावा. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. Wagah Attari border ही भारत आणि पाकिस्तान यांच्यातील आंतरराष्ट्रीय सीमारेषा आहे, जी पंजाबमधील अमृतसर म्हणजेच भारत आणि लाहोर म्हणजेच पाकिस्तान यांच्यामध्ये आहे. ही बॉर्डर 1947च्या भारत पाकिस्तान फाळणी दरम्यान अस्तित्वात आली. फाळणीपूर्वी लाहोर आणि अमृतसर हे अविभाजित पंजाबमधील व्यापारी केंद्र होते, पण फाळणीनंतर रॅडक्लिफ लाईनने दोन्ही देशांच्या सीमा या निश्चित केल्या. यामुळे अटारी भारताच्या आणि वाघा सीमा पाकिस्तानच्या वाट्याला आली. अटारी हे नाव महाराजा रणजित सिंह यांच्या सैन्यातील सेनापती श्यामसिंह अटारीवाला यांच्यामुळे पडलं, तर वाघा हे पाकिस्तानमधील एक गाव आहे. ही दोन्ही गावं फक्त एकमेकांपासून 3 किलोमीटर अंतरावर आहेत. 1959मध्ये दोन्ही देशांनी येथे बीटिंग रिट्रीट समारंभ सुरू केला. हा समारंभ भारताच्या BSF आणि पाकिस्तानच्या रेंजर्स यांच्यातील एक अनोखा सैन्य अभ्यास आहे, जो देशभक्ती आणि शिस्त यांचं प्रतीक आहे. हा समारंभ पाहण्यासाठी हजारो पर्यटक येत असतात. सैनिकांचा जोश, राष्ट्रगीत आणि प्रेक्षकांचा उत्साह यामुळे वाघा attari border ही केवळ एक सीमा नसून एक सांस्कृतिक आणि भावनिक ठिकाण बनत आहे. आता भारत आणि पाकिस्तान संबंध आतापर्यंत कसे चालत आले आहे ते एकदा पाहूया. भारत आणि पाकिस्तान यांचे संबंध कायमच गुंतागुंतीचे आणि तणावपूर्वक राहिले आहेत. 1947च्या फाळणीनंतर काश्मीरवाद, युद्ध आणि दहशतवादी हल्ल्यांमुळे दोन्ही देशातील संबंध तणावपूर्वक राहिले. वाघा attari border हे या संबंधांचं एक छोटंसं प्रतिबिंब आहे. या बॉर्डरवर बीटिंग रिट्रीट समारंभादरम्यान दोन्ही देशांचे सैनिक एकमेकांशी स्पर्धात्मक पण शिस्तबद्ध पद्धतीने वागतात. हा समारंभ दोन्ही देशांतील मैत्री आणि स्पर्धा यांचं उत्तम प्रतीक आहे. याशिवाय दिवाळी, ईद किंवा स्वातंत्र्यदिनी दोन्ही देशांचे सैनिक मिठाई आणि शुभेच्छांचा आदानप्रदान करतात, जे मैत्रीचं एक उत्तम उदाहरण आहे. पण गेल्या काही वर्षात, विशेषतः 2016च्या उरी हल्ल्यानंतर आणि 2019च्या पुलवामा हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान संबंध अधिकच बिघडले. याचा परिणाम वाघा अटारी बॉर्डरवरही दिसला. उदाहरणार्थ 2019मध्ये भारताने पाकिस्तानला मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा काढून घेतला, ज्यामुळे व्यापारी संबंधांवर त्याचा परिणाम झाला. तरीही करतारपूर कॉरिडॉरसारख्या उपक्रमांमुळे काही सकारात्मक पावले उचलली गेली. 2019मध्ये या कॉरिडॉरमुळे भारतीय शीख यात्रेकरूंना पाकिस्तानमधील करतारपूर साहिब गुरुद्वाराला भेट देणं शक्य झालं. हे दर्शवतं की वाघा अटारी बॉर्डरवर तणाव जरी असला तरी मैत्री आणि सहकार्याची आशा ही कायम आहे. मात्र 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने कठोर पावलं उचलली. यामध्ये वाघा अटारी बॉर्डरवरील इंटिग्रेटेड चेकपोस्ट बंद करणं हा त्यातला एक महत्त्वाचा निर्णय होता. ही बॉर्डर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील एकमेव जमिनी मार्गे व्यापारी मार्ग आहे. या बंदमुळे दोन्ही देशांमधील व्यापार हा पूर्णपणे ठप्प झाला आहे. 2023-24 मध्ये या मार्गाने सुमारे 3886 कोटी रुपयांचा व्यापार झाला होता. भारत पाकिस्तानला टोमॅटो, चहा, साखर आणि इतर वस्तू आयात करत होता, तर पाकिस्तान भारताला फळं, सिमेंट, चामडं आणि मसाले निर्यात करत होता. आता हा व्यापार बंद झाल्याने पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसणार आहे, कारण भारत हा पाकिस्तानचा महत्त्वाचा व्यापारी भागीदार होता. याशिवाय बॉर्डर बंदमुळे अफगाणिस्तानमधून भारतात येणारा व्यापारही प्रभावित झाला आहे. अफगाणिस्तानमधून येणारे सुकामेवे आता या मार्गाने येऊ शकत नाही, ज्यामुळे भारतात त्यांच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवर अमृतसर आणि आसपासच्या भागातील ट्रान्सपोर्टर, कुली, दुकानदार आणि इतर 5000हून अधिक लोकांचा यामुळे रोजगार धोक्यात आला आहे. पाकिस्ताननेही प्रत्युत्तरादाखल wagah border बंद केली, ज्यामुळे त्यांच्या अर्थव्यवस्थेवर आणखी दबाव वाढत चालला आहे. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की पाकिस्तानची आधीच कमकुवत अर्थव्यवस्था आहे. या बंदमुळे ती आणखीच अडचणीत येईल, कारण भारतातून स्वस्त आणि सहज उपलब्ध वस्तू आता त्यांना इतर देशांमधून आयात कराव्या लागतील. वाघा attari border हा फक्त भारत आणि पाकिस्तान यांच्यातील एक सीमा नाही, तर इतिहास, संस्कृती आणि भावनांचं एक मिश्रण आहे. या बॉर्डरने दोन्ही देशातील तणाव आणि मैत्री हे दोन्हीही बघितलं आहे. सध्या बॉर्डर बंदमुळे व्यापारी आणि सामाजिक संबंधांवर याचा मोठा परिणाम होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाघा अटारी बॉर्डरवर नेमकं काय वाटतं आणि या बंदमुळे तुमच्या मते भारतावर याचे काय परिणाम होऊ शकतात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन स्टोरीसह, तोपर्यंत पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.